Satara जिल्ह्यातील ठोसेघरजवळच्या जांभे गावात बाहेरून आलेल्या काही व्यावसायिकांना स्थानिक गुंडांकडून सातत्याने त्रास दिला जात असल्याची गंभीर माहिती समोर आली आहे. या व्यावसायिकांकडे त्या परिसरातील जमिनीची कायदेशीर मालकी असूनही त्यांच्याकडून काही स्थानिक टोळक्यांकडून व्यक्तिगत स्वार्थ जपत विकास कामांना अडथळा आणला जात असल्याची तक्रार केली आहे. तसेच रात्री अहोरात्री येऊन व्यावसायिकांच्या मालमत्तेचं नुकसान केल्याची घटना देखील समोर आली आहे. तोडफोडीचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून ज्यांनी कायदेशीररित्या जमिनी विकत घेतल्या आहेत अशा व्यावसायिकांना आमचा स्वार्थ सांभाळा, अन्यथा इथे व्यवसाय करू देणार नाही अशा थेट धमक्या दिल्या जात आहेत. एवढंच नाही तर काहींना जमिनी आमच्या नावावर करा अशी ही बेकायदेशीर मागणी केली जात असल्याचं समोर आलं आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत काही व्यावसायिकांनी सातारा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून काही गुन्हेही दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. व्यावसायिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आता ऐरणीवर आला असून स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणेने तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी करण्यात आली आहे. जांभे गावात कायद्याचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी प्रशासन काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ज्या काही लोकांकडून जो काही तुम्हाला त्रास दिला जातो, काय नेमका विषय आहे आणि काय सांगाल की जागेची मालकी हक्क तुमचा असताना सुद्धा तुम्हाला त्रास दिला जातो?
सर, जागेचं संपूर्ण मालकी हक्क आमच्याकडे दोन हजार दहापासून ते आज तगायत व्यवस्थित आहे, ताबे वहिवाटीमध्ये आहे. फक्त काही असंतुष्ट लोक आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्नात आहेत आणि सातारा जिल्ह्यामध्ये काही आम्ही व्यापार करण्यासाठी इकडे आलेलो आहे आणि त्या दृष्टीने आम्हाला गावकऱ्यांना सुद्धा रोजगार द्यायचा आहे, गावकऱ्यांना सुद्धा बरेचसे काही आम्हाला सुखसुविधा उपलब्ध करून द्यायचं आहे आणि चांगला एक प्रोजेक्ट आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये येत आहे, त्याला गावकऱ्यांनी सुद्धा welcome केलं पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे. फक्त काही असंतुष्ट लोकांनी सेल्फीसाठी काही आम्हाला त्रास देण्याच्या उद्देशाने हे असं आम्हाला त्रास देत आहेत.